नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, होळी सणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहे. होळी सण येत्या तेरा मार्च रोजी आहे, तर चौदा मार्चला धुळवड साजरी केली जाणार आहे. होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. हे चंद्रग्रहण जरी भारतामध्ये दिसणार नसले तरी त्याचा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. त्यामुळे चंद्रग्रहणाचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी प्रत्येक राशीनुसार नेमके काय उपाय करायचे हे आपण आज जाणून घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर जाणून घेऊया त्या राशींवर काय परिणाम होणार आहे ते. मेष आणि वृश्चिक राशी. मेष आणि वृश्चिक राशींचा स्वामी मंगळ आहे. चंद्रग्रहणानंतर या राशीच्या लोकांनी मसूर, बडीशेप, गहू, गूळ, तांबे इत्यादी वस्तू दान कराव्यात. तसंच होळीच्या पूजेदरम्यान भगवान श्रीकृष्णाला रंग अर्पण करावा. वृषभ आणि तूळ राशी. वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी चंद्रग्रहणानंतर पांढरे चंदन, साखर, दूध, दही, तांदूळ, पांढरी मिठाई इत्यादी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. मिथुन आणि कन्या राशी. मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी बुध आहे. या राशींच्या लोकांनी चंद्रग्रहणानंतर हिरवी फळे, हिरवे कपडे इत्यादी वस्तू दान कराव्यात. त्यासोबतच गाईला हिरवे गवतही खायला घालावे. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी चंद्रग्रहण झाल्यानंतर दूध, तांदूळ, मोती, चांदी, पांढरे कपडे दान करावेत. त्यासोबतच भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्यानंतर त्यांना लोणी आणि साखर अर्पण करा. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी ग्रहांचा राजा सूर्यदेव आहे. चंद्रग्रहणानंतर सिंह राशीच्या लोकांनी धान्य, गूळ, पितळ, केळी, दूध, फळे, डाळी, लाल फुले आणि लाल रंगाचे वस्त्र दान करावे. मकर आणि कुंभ राशी. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी न्यायदेवता शनिदेव आहे. या राशीच्या लोकांनी चंद्रग्रहणानंतर काळे कपडे, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, काळे हरभरे आणि उडीद डाळ दान करावी. धनु आणि मीन राशी. धनु आणि मीन राशीचा स्वामी देवगुरु बृहस्पती आहे. या राशीच्या लोकांनी चंद्रग्रहणानंतर पिवळी फळे, केळी, हळद, पिवळे कपडे इत्यादी गोष्टी दान कराव्यात. तर मित्रांनो, हे होते होळीच्या दिवशी होणाऱ्या चंद्रग्रहणाचे बारा राशीवर होणारे परिणाम. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.